नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. बुलढाणा जिल्ह्यातील जामोद येथे डीवायएसपी महाजन सर यांचा जंगी सत्कार. दिनांक पाच नऊ दोन हजार पंचवीस ईद ए मिलादुन नबीच्या पावन पर्वावर या ठिकाणी डीवायएसपी महाजन सर यांचे आगमन झालेले होते. त्याच वेळेस जनकल्याण शिक्षण अन्याय भ्रष्टाचार निवारण समाजसेवक समितीचे बुलढाणा जिल्हाध्यक्ष माननीय मजीद शेख यांनी डीवायएसपी साहेबांचा सत्कार केला. त्याचबरोबर समाजवादी पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश सचिव माननीय लियाकत खान सर यांनी सुद्धा पुष्पगुच्छ देऊन डीवायएसपी महाजन सर यांचा सत्कार केला. यावेळेस समितीचे आणि समाजवादी पार्टीचे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. सत्कार कार्यक्रम आटोपल्यानंतर एक अल्प वेळेतच चर्चा करण्यात आली. जळगाव जामोद तालुक्यातील सर्व प्रकारे होणाऱ्या सर्व क्षेत्रातील अवैध धंद्यांना आळा बसावा व तात्काळ अवैध धंदे हे बंद व्हावे, सामाजिक सलोखा हा कायम राहावा आणि गुन्हेगारी प्रवृत्तीला आळा बसावा आणि गुन्हे कमी व्हावेत याबद्दल चर्चा करण्यात आली. आणि डीवायएसपी सरांनी सुद्धा या चर्चेचा सन्मान करून बुलढाणा जिल्हाध्यक्ष मजीद शेख आणि अस्लम शेख स समाजसेवक तसेच महाराष्ट्र प्रदेश सचिव समाजवादी पार्टीचे लियाकत खान यांना असे शब्द दिले की लवकरच झालेल्या चर्चेवर ठोस पाऊल उचलले जाईल. जय हिंद.